अरे जितेंद्र आव्हाडचा, जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
आज भारतीय जनता पार्टीमध्ये पूर्ण देशामध्ये माजी मंत्री जितेंद्र आव्हाडाचा आज निषेध नोंदवलेला आहे. आम्ही सर्वांनी त्या गोष्टीचा निषेध करतो. ते विसरून गेले, ज्या महामानव भारतरत्न बाबासाहेबांच्या घटनेमुळे त्यांना जे पद मिळाले, जे आमदार झाले, मला वाटतं त्यांचा अपमान त्यांनी केलेला आहे, त्यांची प्रतिमा फाडलेली आहे त्यांनी. म्हणून आज आम्ही त्यांचा निषेध करतो. आम्हीच नाही तर सर्व जनता त्यांचा निषेध करते. आज त्यांनी जरी माफी मागितली असती, पण ते माफी लायक नाही आहे, म्हणून आज त्यांचा निषेध करतोय. येणाऱ्या काळामध्ये जनता त्यांना, ज्या घटनेमुळे ते आमदार झालेले, जनता त्यांना त्यांची जागा जाऊ राहणार नाही. मला वाटतं हे शरद पवार राष्ट्रवादीचे जे नेते आहेत, सतत राष्ट्रीय पुरुषाचे अपमान करण्याचा त्यांनी विडा उचललेला आहे. मग काँग्रेस असेल, शरद पवार राष्ट्रवादी असेल, सतत राष्ट्रीय पुरुषाचे अपमान करणे आणि काही ना काही शब्द बघून मला वाटतं स्वतःची प्रसिद्धीसाठी काहीतरी हाव करणे हा त्यांचा धंदा झालेला आहे. आज आम्ही त्यांचा निषेध करतो. आज जितेंद्र आव्हाडाचा आम्ही निषेध करतो.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.